ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. नमस्कार, आपण बघताय Maharashtra Police News 24. Phulsungi Uruli देवाची नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक रंगातली असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना बळ देण्यासाठी व नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार संतोष फकीरा सरोदे यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले. सभास्थळी जनतेची उत्स्फूर्त गर्दी ओसंडून वाहत होती. दादांच्या आगमनाने वातावरणात घोषणांचा जल्लोष उसळला, तर पक्षाच्या विजयी मोहिमेस नवी धार मिळाल्याचा उत्साह कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावर झळकत होता. या जाहीर सभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व दिग्गज नेते, पदाधिकारी, पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिगंबर दुर्गाडे सर तसेच प्रभागातील अधिकृत उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. विकास कार्यात गती, स्थानिक प्रश्नांना प्राधान्य आणि नव्या नेतृत्वाला बळ देण्याचा संदेश या सभेतून देण्यात आला. नगर परिषद निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात राष्ट्रवादीची ही सभा प्रभागातील राजकीय तापमान वाढवणारी ठरली. हडपसर विधानसभेचे माननीय आमदार चेतनदादा तुपे, सुरेश अण्णा घोले, दादासाहेब कामटे, शंकर नाना हरपळे, प्रवीण तात्या कामटे हे सर्व मान्यवर उपस्थित होते.
ड्रेनेज लाईन असतील, रस्ते असतील, त्यावेळेस सुद्धा जोपर्यंत आपली सत्ता येणार नाही त्यावेळेस सुद्धा आम्ही तुमच्याकडे येऊ की दादा, तुम्ही आम्हाला विकास निधी भरपूर द्याल. कारण आम्ही ऐकतो या जिल्ह्यात दादांनी 2000 कोटी दिले, इकडे 5,000 कोटी दिले. आमची हजाराची अपेक्षा नाही दादा, आमची 200-300 कोटीची अपेक्षा आहे. तेवढं तुम्ही निधी दिला तर आमची जनता सुखी आणि समाधानी राहील आणि जनता सुखी आणि समाधानी तर माझ्यासारखा कार्यकर्ता, अनेक सर्व कार्यकर्ते सुखी आणि समाधानी राहतील. दादा, पुनश्च एकदा तुमचा आभार मानतो. खरं तर अधिकचं बोलणार नाही, दादांना पुढे कार्यक्रम आहेत. या ठिकाणी सभेसाठी दादांनी वेळ दिली त्याबद्दल सर्व राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षाच्या वतीने, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने दादांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
Maharashtra Police News 24 साठी उपसंपादक गणेश कांबळे.